नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण सध्या सहस्त्रार चक्र घेतो आहे. त्याचा पहिला भाग आपला झाला. त्यात त्याचं बेसिक स्वरूप, त्याची नावं, त्याचं चिन्ह हे आपण घेऊन झालं. आज आता आपण पुढे वळतोय. त्याचा रंग, त्याचा बीजमंत्र, त्याचं मूलतत्व आणि ते चक्र जर ब्लॉक झालं तर ज्या शारीरिक आणि मानसिक समस्या उद्भवतात त्या आज आपण बघणार आहोत. मी असं सांगितलं होतं गेल्या ह्याच्यात की पांढऱ्या म्हणजे मोतिया किंवा पांढऱ्या रंगाचं सहस्त्र दलवालं कमळ, म्हणजे सहस्त्र पाकळ्या असलेल्या, हजार पाकळ्या असलेलं कमळ असं याचं चिन्ह आहे. पण त्याचबरोबर मी हेही सांगितलं होतं की कागदोपत्री किंवा लिखित ग्रंथांमध्ये त्याचा जो रंग दिसतो तो जांभळा, ते चिन्ह जांभळं आहे, ते कमळ जांभळं आहे असं सांगितलं जातं. काहींनी ते पांढरा मोतिया हेही म्हटलंय, पण बहुतेक ठिकाणी त्याचा रंग जांभळा असं सांगितलं जातो आणि त्यामुळे अनेक ठिकाणी अनेक चित्रांमध्ये त्याचा जो रंग दिसतो तो जांभळा असतो. जांभळा रंग का? तर ते आध्यात्मिक शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं आणि इथे सर्वोच्च स्तराची शुद्धता, सर्वोच्च स्तराची एकाकार जाणीव त्याच्याबरोबरची ही इथे अनुभवाला येते आणि म्हणून याचा रंग जांभळा. मात्र आपण मी कोणत्याही चक्रांच्या बाबतीत मी म्हटलं तसं की तुम्हाला अनुभूती कसली येते त्यावर तुम्ही जास्त विश्वास ठेवा. कागदोपत्री काय लिहिलंय किंवा ग्रंथात काय लिहिलंय तोच बघायचा अट्टाहास करण्यात काही अर्थ नाही. जसजसं आपली साधना वाढत जाईल, जसजशी आपली आपलं तेज वाढत जाईल, तसतसं कदाचित ते रंग बदल पण दिसू शकतात. त्यामुळे आता आपल्याला ती जाणीव झाली, तो दिसलं आपल्याला काहीतरी, तर तो जो आनंदाचा क्षण आहे तो अनुभवायचा आपण प्रयत्न करूया. आता याचा बीजमंत्र मी म्हटलं होतं गेल्या ह्याच्यात की याच्या चिन्हामध्ये एक मोठा फरक हा आहे की याच्यात एकही संस्कृत अक्षर नाही. तसंच ह्याच्यात एक मोठा फरक हा आहे की याला बीजमंत्र नाही. त्याचं कारण आपली कुंडलिनी जेव्हा या चक्रापर्यंत येते आणि ते त्या शक्तीशी एकाकार होते त्यावेळेला शब्द उरतच नाहीत आणि त्याच्यामुळे त्याला बीजमंत्र नाही. जो साधक असतो तो आनंदाच्या ह्याच्यात डुंबून जातो. सोहम तोच मी आहे ही जाणीव त्याला होते. तो आत्मज्ञानाचा साक्षात्काराचा क्षण असतो आणि तिथे मंत्र आणि हे याला काही उरतच नाही, शब्दच उरत नाहीत तिथे. त्यामुळे ह्याला बीजमंत्र नाही आणि तसंच याला मूलतत्व सुद्धा नाही.
आपलं शरीर पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे, हे चराचर पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे आणि म्हणूनच पहिली जी पाच चक्र आहेत सात चक्रांपैकी त्याला एक एक मूलतत्व आहे. त्यानंतरही काही तत्व सांगितली जातात सहाव्या आणि सातव्याला, सहाव्याला सातवं सहस्त्रार चक्र, याला कोणतंही मूलतत्व नाही. ती आत्मज्ञानाची किंवा आत्मभानाची जाणीव, तो साक्षात्काराचा क्षण, हेच याचं मूलतत्व. त्यामुळे म्हणजे थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल की या लेव्हलपर्यंत जेव्हा आपण येतो तेव्हा ना शब्द उरतात, ना मंत्र उरतात, ना संस्कृत अक्षर उरतात, ना कसली जाणीव उरते. आपण सगळ्याच्या पलीकडे जातो. तो समाधीचा क्षण असतो, तो साक्षात्काराचा क्षण असतो. मात्र हे जरी असलं की आध्यात्मिक उच्च कोटीचा अनुभव देणारं असं हे शास्त्र असलं, चक्र असलं तरीसुद्धा ते आपल्या शरीराशी जोडलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते जर ब्लॉक असेल तर काही शारीरिक आणि मानसिक समस्या या उद्भवू शकतात. त्या कोणत्या आहेत ते आता आपण बघूया. मात्र इथेही पुन्हा मला एकच सावधगिरीचा इशारा द्यायचा आहे की ह्या ज्या समस्या मी आत्ता सांगेन यांचं हेच एकमेव कारण असेल असं काही सांगता येत नाही. त्याची असंख्य कारणं असू शकतात. आणि गेले दोन वर्ष आपण जे एपिसोड्स बघत आलो, जे विषय घेत आलो, जे रोग घेत आलो, त्याच्यातून ते आपल्याला लक्षात आलं असेल की त्यांची काय काय कारणं आहेत. मात्र हेही एक त्याचं कारण असू शकतं, एवढंच फक्त आपण लक्षात घ्यायचंय. शारीरिक समस्याचं बघायचं झालं तर डोकेदुखी, असह्य डोकेदुखी, मायग्रेन, मेंदूशी संबंधित काहीतरी विकार ही याची शारीरिक लक्षणं असू शकतात. निद्रानाश हे याचा एक शारीरिक लक्षण, शारीरिक समस्या असू शकते याच्यामुळे होणारी. पण आता तुमच्या लक्षात आलं असेल की ही इतरही ह्याच्यात होतात. इतर निद्रानाश असंख्य कारण आहेत, मायग्रेन असंख्य कारण आहेत त्याच्यासाठी, डोकेदुखी असंख्य कारण आहेत. त्यामुळे असं पिन पॉइंटेडली सांगता येत नाही की हे चक्र ब्लॉक आहे म्हणून मला डोकेदुखी आहे किंवा म्हणून मला मायग्रेन आहे किंवा म्हणून मला निद्रानाश आहे. त्यामुळे ह्या समस्या आणि ते चक्र ह्यांचा काहीतरी संबंध आहे आणि त्याच्यामुळे पण हे असू शकतं, एवढं फक्त लक्षात घ्यायचंय. आता मानसिक समस्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मानसिक समस्यांमध्ये आपल्याला चित्त स्थिर नसणं, म्हणजे ती कुंडलिनीचा प्रवाह जेवढा जोरात वरती सरकतो तेव्हा हे स्वाभाविक आहे की त्याला जर जागाच नाही मिळाली वरती सरकायला आणखी, तर चित्त स्थिर नसणार, दिशा नसणार, गोंधळ असणार मनात, ह्या सगळ्या शांतता नसणार मनाला, या सगळ्या मानसिक समस्या आहेत ज्या या चक्र ब्लॉक असण्याशी निगडीत आहेत. मात्र पुन्हा मी म्हटलं तसं की ह्या एकमेव हे कारण यासाठी सुद्धा नाही, कारण चित्त स्थिर नसणं अनेक कारणं त्याच्यासाठी असू शकतात. स्ट्रेस, अँझायटीपासून अनेक कारणांमुळे आपलं चित्त अस्थिर असतं, त्यामुळे त्यांचा आणि याचा संबंध आहे एवढं फक्त आपण लक्षात घ्यायचं.
मला असं वाटतं की जेव्हा साधक या स्तरापर्यंत येतो त्यावेळेला त्याची एकच आस असते आणि ती त्या समाधी अनुभवाची किंवा ती त्या आत्मज्ञानाच्या साक्षात्काराची. त्यामुळे या शारीरिक समस्या तिथे दुय्यम ठरतात. आणि जोपर्यंत साधक या लेव्हलपर्यंत येतो तेव्हा त्या तोपर्यंत त्याचं वय असं झालेलं असतं की या समस्या या सोबती झाल्यासारख्या असतात. काही ना काही कारणाने ह्या काहीतरी शारीरिक कुरबुरी चालूच राहतात, त्याचं काही वाटेनासं पण होतं. त्यामुळेच या वेळेला जे कॉन्सन्ट्रेट करायचं आहे ते हे चक्र जागृत होऊन मला तो अनुभव कसा येईल, मला सोहमचा साक्षात्कार कसा होईल याकडे. शारीरिक आणि मानसिक समस्या या स्तरावर दुय्यम ठरतात. त्यासाठीचे अन्य उपाय आहेत, अन्य आपण गेले ते उपाय दोन वर्ष घेतोच आहोत, तर त्याच्यामुळे दोनशेच्या वर आपले एपिसोड झालेत आत्तापर्यंत. त्याच्यामुळे त्यात त्या अनेक प्रकार येऊन गेलेले आहेत. त्यामुळे त्या समस्यांसाठी ते उपाय करायला काहीच हरकत नाही. हे चक्र जर जागृत करायचं असेल तर त्याच्यासाठी जे जे उपाय आहेत ते आपण आता पुढच्या भागात घेणार आहोत. त्यासाठी हे हस्तमुद्रा आहेत, त्यासाठी आसनं आहेत, त्यासाठी ॲफर्मेशन्स आहेत आणि अर्थातच बीजमंत्राचं ध्यान आहे. मात्र ते सगळं आत्ता जर घेत बसलं तर हा एपिसोड मोठा होईल, म्हणून ते आपण पुढच्या एपिसोडमध्ये घेऊ. पुढचा एपिसोड हा सहस्त्रार चक्राचा शेवटचा एपिसोड असेल. मात्र त्यानंतरही सप्तचक्रांची मालिका अजून थोडीशी पुढे जाईल, जास्त नाही. पण आयुर्वेद आणि सप्तचक्र किंवा फ्रिक्वेन्सीज आणि सप्तचक्र हे दोन विषय मी घेणार आहे. त्याच्यामुळे आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करते. आता आजची टीप, अनेकांना उच्च रक्तदाबाचा त्रास असतो, तर टोमॅटोवर जर चिम चिमूटभर सैंधव मीठ घालून जर घेतलं, नियमितपणे घेतलं तर उच्च रक्तदाबाचा त्रास कंट्रोलमध्ये आणायला मदत होते. ज्यांना हा त्रास होतो त्यांनी हा उपाय करून बघा. हा अजिबात म्हणजे सहज सोपा उपाय आहे, कसलाही साईड इफेक्ट नसलेला उपाय आहे, त्यामुळे करायला काहीच हरकत नाही. आपल्याला ULTIMATE आरोग्य लाभो अशी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.